आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
आत्ताची सर्वात मोठी बातमी कळवण तालुक्यातून येत आहे. कोल्हापूर फाट्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार थेट बंगल्यावरती आदळून भीषण असा अपघात झाला आहे. या अपघातात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. बोला वैभवजी, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्ते सर. अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना काल बुधवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास कळवण शहरानजीक असलेल्या कोल्हापूर फाट्याजवळ घडलेली आहे. अपघात इतका भीषण होता की अपघातात जागीच 5 जणांचा तर एका चिमुकल्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अपघातात एकूण 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. देवळा शहरातील मेतकर आणि नामपूर येथील बदान कुटुंब हे नाशिक येथून आपल्या नातेवाईकाचं लग्न सोहळ्यासाठी गेले होते आणि हा लग्न सोहळा आटपून रात्री नाशिकवरून कळवणच्या दिशेने येत असताना रात्री 10:30 वाजेच्या सुमारास त्यांच्याकडे असलेली हुंदाई i10 car क्रमांक MH 41 BE 5443 या वाहनावरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने कार थेट कोल्हापूर फाट्याजवळ असलेल्या पेट्रोल पंपानजीक एका रस्त्याच्या कडेला असलेल्या बंगल्यावर जाऊन आदळली. अपघात इतका भीषण होता की कारचा पुढचा भाग पूर्णतः चक्काचूर झालेला होता. यामध्ये जागीच 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर एका चिमुकल्याचा नाशिक येथे उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. या अपघातात देवळा शहरातील मेतकर कुटुंबातील तिघाही मायलेक लेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला तर नामपूर येथील बदान कुटुंबातील दोघांचा तर चालक पठाण यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यामध्ये रात्री 10:30 वाजेच्या सुमारास हुंडाई i10 कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने कार थेट बंगल्यावर जाऊन आदळली. त्या ठिकाणी सिमेंटचा बिंब होता आणि या बिंबला जाऊन आदळल्याने कार पूर्ण चक्काचूर झालाय. यामध्ये देवळा शहरातील माधवी योगेश मेतकर वय वर्ष 32 तसेच त्यांची मुलगी तृष्णा योगेश मेतकर वय वर्ष 4 तसेच उत्कर्ष योगेश मेतकर वय वर्ष 8 या तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या अपघातात माय लेक आणि लेकीचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. तर नामपूर येथील शैला वसंत भदाने वय वर्षे 65 तसेच प्रतीक्षा भालचंद्र भदाने वय वर्षे 50 तसेच चालक समीर खा मेहबूबा पठाण वय वर्षे 67 या तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. असा एकूण अपघातात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. देवळा येथील माधवी योगेश मेतकर आणि त्यांच्या आई या शैला वसंत भदान या नाशिक येथून आपलं लग्न कार्य आटपून आपल्या कुटुंबासोबत कळवणच्या दिशेकडे येत असताना दुर्दैवी असा अपघात झालेला आहे. या अपघातामुळे देवळा शहर आणि नामपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. माधवी योगेश मेतकर यांनी नुकतंच बँक ऑफ बडोदा येथे BC centre सुरू करून ग्रामीण भागातील जनतेला ते सेवा देत होते. तसेच त्यांचे पती हे योगेश मेतकर हे सुप्रसिद्ध एक व्यापारी आहेत. या त्यांच्या पत्नीच्या आणि मुलांच्या निधनानं मेतकर कुटुंबांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भीषण असा अपघात होता आणि या अपघातात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या अपघाताची नोंद कळवण पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. पुढील तपास कळवण पोलीस करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कळवणहून चेतन शिंदेसह मी वैभव पवार, देवळा.
धन्यवाद वैभवजी माहितीबद्दल. याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट, त्याच पद्धतीने या बातमीचा पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.